नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. शेवटच्या टप्प्यात मण्याचं वजन वाढवत असताना आपण त्या ठिकाणी लस्टर असेल, शुगर असेल, आपल्याला चांगलं वजन कसं मिळवता येईल त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये आपण आपली व्हरायटी कोणती आहे?
आपली अनुष्का आहे.
अनुष्का व्हरायटीमध्ये या ठिकाणी उभे आहोत. आपण या ठिकाणी बघतो आहोत पुढच्या पंधरा दिवसामध्ये हार्वेस्टिंगला आलेल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी आपण उभे आहोत. जिथं जिथं काडी मॅच्युरिटी तुम्हाला दिसत असेल त्या ठिकाणी बंचला कुठल्याही पद्धतीत प्रॉब्लेम नाहीये. मण्याची लांबी असेल, त्याचप्रमाणे मण्याची जाडी असेल, आपण या ठिकाणी बघू शकतो. परंतु या अंतिम टप्प्यात शेवटच्या पंधरा वीस दिवसात शेतकऱ्यांना ज्या अडचणी येतात त्यामध्ये ममिफिकेशन असेल, निक्रोसिस असेल, पिचकेपणा असेल, काडी आळत नाही, लोड मॅनेजमेंट व्यवस्थित ठेवत नाही आणि मग अशा वेळेस शेवटच्या पंधरा वीस दिवसात काय कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या अगोदर आपण काय चुका करतो, साधारणतः पन्नास ते सत्तर दिवसामधला नायट्रोजन, एन पी के मधला मुख्य अन्नद्रव्यामधला नायट्रोजन, त्यानंतर असलेला फॉस्फरस किती महत्त्वाचा आहे आणि तो फॉस्फरस देत असताना आपण साधारणतः अडुसष्ट ते अर्ली छाटण्यांमध्ये अडुसष्ट सत्तर दिवसापासून पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद दिवसापर्यंत फॉस्फरसचं महत्त्व काय आहे, त्याचप्रमाणे तिथून पुढच्या वीस दिवसामध्ये पोटॅशचं महत्त्व किती आहे, त्याच दरम्यान आपल्याला नायट्रोजन देखील थोड्याफार प्रमाणात किती महत्त्वाचं आहे त्या संदर्भात आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत शेतकरी आहेत ज्यांचा अनुष्काचा प्लॉट आहे, ते आपल्यासोबत आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
गोरक्षनाथ सावित्रा वाघ, मुक्काम पोस्ट वांबोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
आपला मोबाईल नंबर.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी साठ बेचाळीस एकवीस.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखतात,
अं, तीन वर्ष झाली.
का सातत्याने डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेत आहे,
डॉक्टर किसानचं शेड्यूल एकदम म्हणजे डे वाईज येतं आणि एकदम परफेक्ट आहे, त्यामुळं म्हणजे
काय फायदा झाला का तीन वर्ष सातत्याने मार्गदर्शन घेत?
हो, फायदा झालेला आहे ना. व्हेरिएशन वगैरे थोडंफार म्हणजे कमी आहे आणि पॉईंट पण भरपूर मिळालेला आहे.
हम्म.
दोन तीन
एवढा लोड तुम्हाला तीन म्हणजे दोन वर्षापासून सांगतो, लोड कमी करा कमी करा, का करत नाही तुम्ही?
करू ना आता पुढच्या वर्षी.
नक्की मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आपलं नऊ पाचची लागवड असेल, आठ चार असेल, स्क्वेअर फुटाला आपण त्या ठिकाणी जास्तीत जास्त एक बंच त्या ठिकाणी ठेवला पाहिजे.
हो.
आणि अनुष्का असेल, एस एस एन असेल, सुपर असेल, या व्हरायट्यांमध्ये आपण दीड दीड दोन दोन किलोपर्यंत बंच बनवू शकतो. आणि या व्हरायट्यांमध्ये एका वेलीवर जास्तीत जास्त बावीस ते चोवीस बंच तुम्ही जर ठेवले, निक्रोसिस असेल, काडी आळायचा प्रॉब्लेम येत असेल, त्याचप्रमाणे पिचकेपणा आणि व्हेरिएशन तुम्हाला जे जाणवतं ते राहणार नाही. त्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे लोड मॅनेजमेंट आणि त्यानंतर दुसरा महत्त्वाचा रोल आहे तो कॅनोपी मॅनेजमेंट, तिसरा महत्त्वाचा रोल आहे तो फॉस्फरस आणि पोटॅश लेवल. पांढरी मुळी सातत्याने सुरू कशी राहील त्यासाठी.
एस एस मशीनचा जो स्प्रे आहे की मण्यामध्ये पाणी आल्यानंतर आपण त्या ठिकाणी एकरी बारा ग्रॅम जी ए लॉंग साईज असेल या व्हरायट्यांमध्ये, त्यासोबत डायरेक्टर असेल, होमोप्रासनाइटचा वापर करतो. त्यानंतर जी महत्त्वाची स्लरी आहे त्या स्लरीमध्ये आपण एकरी फक्त पंधरा ते वीस किलो सल्फेट ऑफ पोटॅश, ज्याला आपण एस ओ पी नावाने ओळखतो, ते एस ओ पी आणि त्यासोबत आपण चार ते पाच किलोपर्यंत गूळ घेतो. सोयाबीन पिठाचा भरडा असेल किंवा सरकी पेंटचा वापर आपण त्या ठिकाणी करतो. जास्तीत जास्त आपण त्या ठिकाणी झिरो झिरो पन्नास असेल, पोटॅशियम सोनाईट असेल या खतांचा वापर न करता या स्लरीला आपण महत्त्व देतो आणि ती स्लरी दिल्यानंतर आपल्याला प्रामुख्याने काडी आळायला अडचण येत नाही, म्हणजे पोटॅश लेवल आपल्या वेलीमध्ये चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी डेव्हलप होते. तरी देखील आजच्या व्हिडिओमधून ज्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना आपण जर या ठिकाणी बघितलं, ही जी परिस्थिती आहे या ठिकाणी मी थोडासा तुमचं नुकसान झालं तर चालेल, धड थोडं फांदी तोडतोय. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं ही काडी आळते इथं थांबली गेली आणि हा बंच तुम्ही बघितला याचा अवतार बदलत चाललेला आहे. इकडं कडक तुम्हाला दिसतोय जिथं काडी आव-, आळलेली आहे, पूर्ण वरतीपर्यंत काडी आळलेली आहे. या तर या ठिकाणी अशी परिस्थिती असेल, नीट लक्षात घ्या, अशी परिस्थिती जर शेतकरी मित्रांनो असेल, नीट लक्षात घ्यायचंय, अशी परिस्थिती दिसत असेल पुढच्या वीस दिवसात तुमचं हार्वेस्टिंग असेल, इथं दोन ऍप्लिकेशन आणि दोन फवारण्या खूप महत्वाच्या आहेत. तुमचं लोकलचं काम असेल, एक्सपोर्टचं काम असेल तरी देखील नीट लक्षात घ्यायचं, ही जी परिस्थिती आहे, गाडी इथपर्यंत थांबली आहे, इथं घडाचा देठ आहे, इथं गाडी थांबली, ही गाडी पुढेपर्यंत आळली पाहिजे पुढच्या पंधरा वीस दिवसात. त्यासाठी पहिलं ऍप्लिकेशन ड्रिपच्या माध्यमातून एकरी एक लिटर प्लॅटिनम, पाचशे मिली अल्ट्राबॅक्ट आणि एक किलो कॉपर आणि दोन दिवसानंतर वरतून फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची झिरो झिरो पन्नास एक किलो चिलेटेड मॅग्नेशियम शंभर ग्रॅम. त्यानंतर पुढच्या तीन दिवसांनी जमिनीतून द्यायचं एकरी एक लिटर saksham, पाच किलो मोरचूद आणि पाच किलो जी साखर रोज सकाळी चहामध्ये उठल्याबरोबर आपण टाकतो ती साखर पाच किलो आपल्याला घ्यायची आहे. आणि त्यानंतर तीन दिवसांनी तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. तीन दिवसानंतर फवारणी तुम्हाला करायची पीडीएच पोटॅशियम डायआर्थोफॉस्फेट दोनशे लिटरला एक ते दीड किलो पर्यंत आणि बोरिक ऍसिड दोनशे ते तीनशे ग्रॅम अशी फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची. एस एस मशीन नंतर जी स्लरी आहे ती खूप महत्वाची आहे. आणि आजच्या या व्हिडिओमधून ह्या ज्या समस्या आहेत या समस्या प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी जाणवत आहेत, बरेचसे कॉल येत आहेत. त्यासाठी शेतकरी बंधूंनो तुम्हाला सगळ्यांना महत्वाचा सल्ला आहे, लोड मॅनेजमेंट, कॅनोपी मॅनेजमेंट आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन, एन पी के मुख्य दुय्यम अन्नद्रव्य ज्याला आपण म्हणतो, मुख्य अन्नद्रव्यामधलं एन पी के नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, दुय्यम अन्न अन्नद्रव्यामधलं कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असेल, त्याचप्रमाणे सूक्ष्म सूक्ष्म अन्नद्रव्यामधलं जे झिंक आहे त्या त्यासोबत आपल्याला मॅग्नीज असेल, जस्त असेल, वेगवेगळे बोरान असेल, हे जे सात सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत त्याची देखील फवारणीच्या माध्यमातून फ्लावरिंग स्टेजला आपण कशा पद्धतीने ते वापर केला पाहिजे त्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला दिले.
वाघ साहेब, परत एकदा तुमच्याकडे येतो. सातत्याने तीन वर्ष मार्गदर्शन घेतलं, तीन वर्षात दुसऱ्या वेळा तुमच्या प्लॉटपर्यंत आलो. तुमच्या आजूबाजूचे शेतकरी देखील या ठिकाणी माझ्याकडे डॉक्टर किसानकडे रजिस्टर आहे. सगळ्या शेतकऱ्यांची मी माफी देखील मागतो की प्रत्येक प्लॉटवर मी जाऊ शकत नाही, परंतु प्रत्येकाला ऑनलाईन मध्ये मार्गदर्शन देऊन शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल त्या संदर्भामध्ये वेळोवेळी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन शेतकरी घेत आहेत. त्या संदर्भामध्ये तुमचा स्वतःचा अनुभव आणि इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
Doctor Kisan हे ॲप्लिकेशन आहे ना, सर्वांनी डाउनलोड करावं, हे एकदम उत्तम आहे. ढगाळ वातावरण असेल किंवा काही अ, असलं तर अ, लगेच आपण कॉल केला तर सर कॉल उचलून कुठ कधी पण लगेच आपल्याला त्याचं मार्गदर्शन देतात.
मी उचलतो कॉल लवकर.
<laughs> सर उचलत नाही कॉल, पण असिस्टंट उचलून त्याचं लगेच रिप्लाय देतात.
बर.
त्यामुळं म्हणजे प्लॉटमध्ये काही अडचण येत नाही.
आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की म्हणजे बऱ्याचशा वेळा माझा स्वभाव थोडासा व्हिडिओमध्ये देखील मी तापून बोलतो, बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन उचलले जात नाही. त्या सगळ्या शेतकऱ्यांची माफी मागत असताना माझ्या मोबाईलमध्ये जवळजवळ साडेआठ हजाराच्या पुढं नंबर त्या ठिकाणी सेव्ह आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या शेती करणारे शेतकरी, संपूर्ण महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, बरेचसे लोक फोन त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येकाचा कॉल रिसीव्ह होत नाही, परंतु प्रत्येकाला योग्य डायरेक्शन देत असताना माझी जी बॅकएंडची टीम आहे ती देखील पाठीमागं जाऊन तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केला की बॅकएंडला कसं काम करतात, कारण मी एकटा हे सगळं करू शकत नाही. सगळ्यांचा जो सपोर्ट आहे, माझ्या बॅकएंडचा टीम असेल, फील्डवर असणारा माझा ड्रायव्हर असेल, त्याचप्रमाणे सगळी टीम असेल, व्हिडिओ एडिटिंग करणारे असतील, त्याचप्रमाणे सगळ्या गोष्टी असतील, या सगळ्यांचं जे बळ माझ्या पाठीमागं आहे म्हणून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जाऊन त्या ठिकाणी म्हणजे त्याच्या प्रत्यक्ष प्लॉटवर न जाता ऑनलाईन मधून जो आज आपण प्रत्येकाच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल बघतो त्याचा वापर व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी आपण बऱ्याचशा वेळा मी जास्त बोलणार नाही, त्याचा वापर प्रत्येक शेतकऱ्याने कसा चांगल्या रीतीने केला पाहिजे आणि त्याचा उपभोग चांगला आपल्या आयुष्यामध्ये आपली शेती करत असताना घेतला पाहिजे, एवढंच आजच्या व्हिडिओमधून सांगतो. अनुष्का सारखी व्हरायटी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. नगर जिल्ह्यामधून वाघ साहेब माझ्यासोबत आहे, सातत्याने तीन वर्षापासून प्लॉट रजिस्टर करतायत. त्यांना मी प्रश्न विचारला की सातत्याने तीन वर्ष गेल्या वर्षी आमच्यात भांडणं देखील झाले, बरोबर ना?
<chuckles> हो बाज म्हणजे ब्लॅक लिस्टमध्ये टाकतो म्हणे नंबर <chuckles> कॉल केल्यानंतर.
काय बोललो तुम्ही? का टाकतो?
खूप अ, प्रश्न विचारल्यावर त्रास दिल्यावर थोडा. <chuckles>
शंभर टक्के प्रत्येक शेतकऱ्याला अधिकार आहे, परंतु तुमच्यासारखाच मी सर्वसामान्य माणूस आहे. एक गोष्ट फक्त लक्षात घ्या की ठीक आहे, मला प्रॅक्टिकल नॉलेज स्वतः शेतीमध्ये गेल्या वीस पंचवीस वर्षापासून मी काम करत असताना जे जे अनुभव मला आले, जे तोट्याची शेती मी केली ती महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी बांधवाची तोट्याची शेती होऊ नये, त्याचा उत्पादन खर्च कमी व्हावा, हीच एक अपेक्षा ठेवून आजचा हा व्हिडिओचा शेवट करतो. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.